भारताच्या पंतप्रधानांचा पगार किती असतो? ए 50,000, बी 80,000, सी 1,60,000, डी 2,50,000. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी 1,60,000. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात आधार कार्ड बनवले जात नाही? ए जम्मू आणि काश्मीर, बी पंजाब, सी केरळ, डी उत्तराखंड. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए जम्मू आणि काश्मीर. पुढचा प्रश्न, राम मंदिर कोणत्या नदीजवळ आहे? A Yamuna, B Ganga, C Sarayu, D Kaveri. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी सरयू. पुढचा प्रश्न, काळ्या रंगाचे आंबे कोणत्या देशात आढळतात? A America, B Jamaica, C चीन, डी भारत. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी जमैका. पुढचा प्रश्न, कोणत्या पक्षाची अंडी सर्वात महाग असते? ए शहामृग, बी कोकिळा, सी चमगादड, डी पोपट. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए शहामृग. पुढचा प्रश्न, चंद्राचे अंदाजे वजन किती आहे? ए 80 अब्ज टन, बी 81 अब्ज टन, सी 82 अब्ज टन, डी 85 अब्ज टन. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए 80 अब्ज टन. पुढचा प्रश्न, कोणत्या देशातील लोक कुत्रीचे दूध पितात? ए चीन, बी मलेशिया, सी श्रीलंका, डी मोनो. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी मोनो. पुढचा प्रश्न, शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने कोणता आजार लवकर बरा होतो? ए मधुमेह, बी हाडे मजबूत, सी रोगप्रतिकारशक्ती, डी वरील सर्व.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी वरील सर्व. पुढचा प्रश्न, मुंबईचे प्राचीन नाव काय होते? A Bombay, B Karnataka, C Maharashtra, D Telangana. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए बॉम्बे. पुढचा प्रश्न, रॉयल एनफिल्ड ही कोणत्या देशाची कंपनी आहे? A America, B Bharat, C Japan, D England. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी भारत. पुढचा प्रश्न, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? ए मंगळ ग्रह, बी बुध ग्रह, सी शुक्र ग्रह, डी बृहस्पती ग्रह. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी बृहस्पती ग्रह. पुढचा प्रश्न, दिल्ली हा कोणत्या नदीच्या काठावर आहे? ए यमुना नदी, बी गंगा नदी, सी व्यास नदी, डी सतलज नदी. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए यमुना नदी. पुढचा प्रश्न, पाकिस्तानचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? ए मोर, बी चकोर, सी गरुड, डी कबूतर. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी चकोर. पुढचा प्रश्न, चंद्रशेखर आझाद यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला? A Maharashtra, B Uttar Pradesh, C Chhattisgarh, D Madhya Pradesh. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात साप नाहीत? A Bharat, B Vietnam, C England, D New Zealand.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी न्यूझीलंड. पुढचा प्रश्न, 5G launch करणारा पहिला देश कोणता आहे? A Bharat, B Iceland, C Indonesia, D South Korea. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी साऊथ कोरिया. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात स्वच्छ शहर कोणते आहे? A Indore, B Mumbai, C Surat, D Delhi. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए इंदोर. पुढचा प्रश्न, छत्रपती संभाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? ए महाराणी सकवारबाई, बी महाराणी सईबाई, सी महाराणी ताराबाई, डी महाराणी सोयराबाई. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी महाराणी सईबाई. पुढचा प्रश्न, कच्चा लसूण खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए सर्दी, बी मूळव्याध, सी ताप, डी कर्करोग. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए सर्दी. पुढचा प्रश्न, महात्मा गांधींना कोणी गोळ्या घातल्या? A Bhagat Singh, B Nathuram Godse, C Chandrashekhar Azad, D Udham Singh. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी नथुराम गोडसे. पुढचा प्रश्न, द्राक्षांमध्ये कोणते जीवनसत्व आढळते? A vitamin D, B vitamin C, C vitamin B, D vitamin A. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी व्हिटॅमिन सी. पुढचा प्रश्न, फ्रीजमधील पाणी कोणत्या वायूमुळे थंड होते? A ammonia, B oxygen, C hydrogen, D helium.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए अमोनिया. पुढचा प्रश्न, गाजर खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए शुगर, बी कर्करोग, सी कमजोरी, डी डोळ्याची तीव्रता. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी डोळ्याची तीव्रता. पुढचा प्रश्न, मोदीजींनी नोटबंदीची घोषणा कधी केली? ए 2016मध्ये, बी 2015मध्ये, सी 2018मध्ये, डी 2020मध्ये. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए 2016मध्ये. पुढचा प्रश्न, काळे गुलाब कुठे आढळतात? ए चीन, बी भारत, सी तुर्की, डी जपान. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी तुर्की. पुढचा प्रश्न, हत्तीच्या तोंडात किती दात असतात? ए 26 दात, बी 25 दात, सी 30 दात, डी 45 दात. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए 26 दात. पुढचा प्रश्न, फेसबुक ही कोणत्या देशाची कंपनी आहे? A Bharat, B America, C Pakistan, D Australia. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी अमेरिका. पुढचा प्रश्न, विश्व हिंदी दिवस कधी साजरा केला जातो? ए 16 ऑगस्ट, बी 14 सप्टेंबर, सी 25 जानेवारी, डी 11 जुलै. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी 14 सप्टेंबर. पुढचा प्रश्न, माशाची अंडी खाल्ल्याने कोणता आजार लगेच बरा होतो? ए शुगर, बी दमा, सी रक्तदाब, डी कॅन्सर.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी रक्तदाब. पुढचा प्रश्न, जगातील पहिली महिला शिक्षिका कोण होत्या? ए ज्योतिबाई फुले, बी सरोजिनी नायडू, सी सावित्री देवी, डी सावित्रीबाई फुले. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये द्या.